शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश लक्ष्मण म्हस्के यांच्या वतीने नवीन वर्ष 2025च्या दिनदर्शिकाचे प्रभाग क्रमांक 23मध्ये गणपती मंदिर, DGP नगर क्रमांक 1 आणि रेणुका माता मंदिर या ठिकाणी गणपती बाप्पा तसेच रेणुका मातेच्या चरणी दिनदर्शिका ठेवून ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
जय रेणुका माता की जय.
दरम्यान या प्रसंगी प्रभाग क्रमांक 23मध्ये DGP नगर आणि बजरंगवाडी परिसरामध्ये दिनदर्शिकाचे वाटपही शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश म्हस्के यांच्या वतीने मोफत करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश म्हस्के यांच्यासह सुजित पाचोरकर, मधुकर गोरे, बाळासाहेब डुकरे, शरद काळे, प्रशांत भागवत, योगेश घुगे, निलेश खरे, अशोक पवार, सुनील सूर्यवंशी, नारायण पाटील, जाधव काका, चव्हाण काका, तुपे काका, राजू पवार, सिरसाट काका, पवार काका, अहिरे काका, बादशाह पठाण, आसिफ पठाण यांच्यासह असंख्य परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या उपक्रमाचे स्वागत आणि कौतुक परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त करीत शिवसेना नाशिक जिल्हा संघटक योगेश म्हस्के यांना पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छाही दिल्या आहे.
आज म्हस्के आप्पा पाटील हे DGP नगरमध्ये आपल्या नागरिकांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करायचं आहे. आप्पांचं आपल्याला तर नेहमी सहकार्य असतं, कारण आत्तापर्यंत आप्पांनी आमच्या मारुती मंदिरात काय दिलं नाही, प्रत्येक गोष्ट त्यांनी आम्हाला दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आम्ही जी ऑफर त्यांच्या केलेली ती त्यांनी आत्तापर्यंत आमची पूर्ण केलेली आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा तुमच्या पाठीमागे पूर्णपणे पाठिंबा राहील. तुमच्या कोणत्याही याला तुम्ही आम्हाला हाक मारली तर आम्ही तुमच्या त्या हाकेला हजर राहू, अशी मी तुम्हाला त्या रेणुका मातेच्या प्रांगणामध्ये आणि मारुती मातेला समक्ष ठेवून मी तुम्हाला त्याचं आश्वासन देतो. आज या ठिकाणी आप्पांनी सर्वांना एक 25 सालाचे कॅलेंडर या ठिकाणी दिले आहे. आपण वर्षभर त्याचा चांगला वापर करायचा आहे.
Metro Maharashtra News साठी संपादक सागर केदारे, DGP नगर, नाशिक.